चला, आता बैले निघालेले आहेत पेरायला. आमची देवपीज आज पेरायची आहे. आमच्या देवपूजातल्या दोनच पाट्या आहेत आणि पेरायला आमची माणसं सज्ज झालेले आहेत. बी बेवळा घेतलाय. आमची ताय, वहिनी, मारत्याप्पा आणि आमचे तात्या बसले तर टायरात. बापू ड्रायव्हर आहेत आणि आमचे ग्रामपंचायत सदस्य आमचे बापू बसलेले आहेत आणि पेराय चाललेलं आहे. आता तुम्ही बघू शकता मित्रांनो, ही कुरी पाठीमाग आहे आणि आम्ही अशा रीतीने आता पेराय चाललेलो आहे मित्रांनो. तर कुरी धरताना मी तुम्हाला मारत्यापाचा एक शूट करून दाखवतो, मूठ धरली जाते का कोणत्या पद्धतीनं आणि बैल बापू आमच्या हाणतात. आणि तर आता जाऊया आपण. चला मित्रांनो. रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे. चला जाऊया आपण पेरायला.
आणि पुढे कुठं
खायाची टिकीला काढील नाही तर बावकालात काढील, काय भरोसा आहे त्याचा. यो निघालाय मृग नक्षत्र निघालेलं आहे. कशावर आहे बापू सांगताय?
कोल्हा.
कोल्हा, वाहन कोल्हा आहे मृग नक्षत्राचं. तो कुठं हुकी काढेल ते काही कुणी सांगू शकत नाही. आणि हा हा काय भरोसा नाही त्याचा बघा.
इथं तिथं पडला तर तिथं नाही, तिथं पडला तर इकडं नाही, अशा पडण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नका.
शेतकऱ्याने घाबरायचं नाही. आपली रान आपली पेरून घ्या मस्तपैकी आणि मोकळं व्हा.
एअरपोर्ट हो ना आमचा आला होता, म्हणला आमची भुईमुग आम्ही उपटते असतं. अजून तसलं ते आऊत टाकला पेरणीला घे.
पेरणी झालेली आहे मित्रांनो. सुरू तुम्ही बघू शकता, आमचे मारत्यापा बी सोडते ते आणि पोपट भावनं धरलेले कुरी दाबून आणि बापूनी ही तीन माणसं चालू आहे. आणि असं अशा रीतीने तुम्ही बघू शकता, मारत्यापान आमच्या मूठ धरलेले आहे आणि पोपट भाव आणि एका साईडला आमचे सदस्य बापू आणि ग्रामपंचायतीचे आमचे बापूचे सदस्य आहेत.
बघा, आणलं उचलून.
या हवक.
पेरायचा आहे.
हवक.
हो, आलोय. मच्छीला तशी आडवी पुरी मारी मारवानी.
पेरणी जोरात चालू आहे. आबाळांची दाटी साचलेली आहे आणि आत्ता आमचा हा जोरात पेरणी चालू आहे आता आज. आमचे ग्रामपंचायतीचे सदस्य पाठीमागे थांबलेले आहेत. एका कोपऱ्यावर कुरी उचलायला लागत्या. आता मी कुरी उचलायलाच या कोपऱ्यावर थांबणार आहे. बैल फुसकारून माझ्या अंगावर येण्याचा प्रयत्नात, तरी पण मी तसाच व्हिडिओ बनवतोय मित्रांनो. आमच्या वहिनींचा पावटा टोकाय चाललाय आणि आमची मंडळी तिकडे बघा, ती पावटा टोकती. पावटा टोकून घेते ते आणि खाली बापू मोगणं घालते ते तात्यांची आणि मारत्याप्पा आणि पोपटराव भाव दोघं जण आऊत आणते ते. आणि तुम्ही बघू शकता तिकडं माळा बैला आले ते. पेरणीची गडबड त्याची त्याची चालू झाल्या. माणसं पेरणीच्या मागावर पावसानं थोडीशी उघडीप दिल्यामुळे माणसाने आपली गडबड करून पेरणी चालू केलेल्या आहेत. आणि पेरण्या झाल्या म्हणजे लोक मोकळी होतील. अजून आमचा केसबट तसाच आबट आहे. केसबटाचा रुटर काय कुणाला भेटन झालाय. भेटला की आपलं केसबट बी घ्यायचं पेरून लागलंच. आणि हे बियाची गटोळी इथं पडली ते बघा. शेंगदाणा आम्ही भुईमुग पेरलाय.